काहीतरी फाटला ठीक आहे आता.
Welcome back to my channel मित्रांनो, मी तुमचा मित्र आणि सर्पमित्र. तर आज आम्हाला RTOमधून, म्हणजे मी जिथं जॉब करत असतो तिथून आम्हाला कॉल आला आहे. तिथे एक पांठेले आले निसार मामू, ते म्हणे आमच्या इथे साप दिसला आहे म्हणे. तर मी जस्ट गौरवदादाला बोलवलं आहे आणि मिलिंद दादा पण आलेले आहे.
मिलिंद दादा कुठे गेले? इकडे.
तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, मी तिथं जातो, माहीत पडते कोणता साप आहे काय आहे. तर मित्रांनो तुम्ही फक्त व्हिडिओ पाहत राहा. चला.
बघून ते कोणते आहेत ते? 15.
हो तो समोर
काहीतरी खाल्ला रे ना.
खाल्ला मग.
आहे, ब्लॉग स्टार्ट करा.
हा घे,
तर गाईज आम्ही आता जस्ट RTOत पोचलो होतो. निसार मामूने सांगितलं तर त्याप्रमाणे आम्ही साप बघायला आलो. तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे. काय म्हणतो कसा काय मेला आहे, पण
घे हातात घे, पकड.
पकडणार आता त्याले. काहीतरी खाल्लाय तो, तसा मेला तो.
नाही घेता आला. मी सांगतो मी भेटू काय छोटच नाही
काहीतरी खाल्लाय त्यानं मग मेला तो. ठीक आहे आता फाटला ना तो, काहीतरी फाटला. ठीक आहे आता तस्कर आहे, कारण की गाडी वाडी गेली असती ना त्याच्यावरून.
अहो निसार मामू डब्बा दो एखादा.
काहीतरी खाल्लं,
अरे अरे बिनविषारी आहे मामा आहे.
त्याला झटका लागला असं वाटतं का?
चटका लागला नाही, हे तर मुंग्या लागला, गाय
मुंगा खाली डब्बा दो ना, हाथ में लेके जाओ क्या? हाँ डबकी दो, कोणती भी देतो ना. हा जल जाता. तर गाईस तुम्ही ना बघितलंच आहे आता आम्ही जस्ट RTOमधून साप रिलीज केला होता,
पकडला.
बस रेस्क्यू केला होता. बट यार त्यांनी काहीतरी खाल्ला आहे बहुतेक आणि त्याच कारणाने तो मेला. त्याचं फक्त तोंड खुललेलं आहे, बाकी काही समजत नाही म्हणजे याला काय झालं आहे. बिनविषारी साप आहे, एकदम शांत साप आहे. तुम्ही ना याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तर बघितलं पण असेल तस्कर जातीचा साप किती गौरवदादा मी किती फ्रेंडली, लहान लहान मुलं पण हाती घेत होते. पण अचानकमध्ये काय झालं याला काही समजतच नाही आहे. एकदम आम्ही पोचलो तिथे डायरेक्ट आम्हाला हा मुर्दाच मिळाला. तर आता बस 5-10 मिनिटांना आपण याला बाकायदा गाडू, आखरी विदाई देऊ शांततेत. आपण आपला फर्ज निभू, आपण सर्पमित्र आहेस. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, आम्ही बस याला आता गाडतो वगैरे. ठीक आहे.
त्याच्यात मावला तेवढा पाहिजे तो.
एकाच्या एका झोडप्यात नसतो हलत का.
येता येता घेऊन यायला पाहिजे ते, मग जाऊ दे.
आता तिका माहित नाही होतं कुठे ठेवली.
इकडे बाय.
तर गाईज, आता आम्ही ना तो तस्कर जातीचा साप आहे, आता आम्ही त्याला बस गाडणार आहे. मिलिंद दादा मी आता जस्ट गड्डा केला आहे आमच्या इकडे. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, आपल्याला अंतिम विदाई देऊ.
हा, सोमवार दिवशीच वारला.
तर मिलिंद दादा आपल्याकडचा कटर काढावे आणि बॉटल फाडावे.
सोमवार दिवशीच वारला साप नाही, भोलेनाथचा दिवस.
तर बघा गाईस,
त्यानं काहीतरी खाल्लं आहे.
कोणत्या जातीचा आहे?
तस्कर.
तस्कर.
त्याला आपण अंतिम विदाई देऊ.
जय श्रीराम.
बस टाकून द्या आता.
इसकी सुख में नहीं लेकिन दुख में काम में आना चाहिए. ते तिकडे माती फेकली ना तुम्ही उचलले.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता जो तस्कर जातीचा बिनविषारी साप होता तो म्हणजे निधन झालं होतं त्याचं. आम्ही पोहोचेपर्यंत म्हणजे त्यांनी काहीतरी खाल्लं होतं बहुतेक. त्याने काय झालं असेल, त्याच्या ते तोंडामध्ये फसलं होतं. कारण आम्ही जेव्हा त्याला पाहायला गेलो ना तर तो एकदम तोंड खोलून बसला होता. म्हणजे आम्हाला वाटलं नाही आधी मेला आहे म्हणून, बस खाली उतरलो तर पुरं त्याला मुंग्या लागल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता मिलिंद दादा मी जस्ट आता त्याला गाडला आहे. आता आम्ही मस्त बाखाचं तिथे एखादं झाड वगैरे लावू. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि amravati मध्ये कुठे पण साप निघाला तर मला किंवा मिलिंद दादाला कॉल लावा, तुम्हाला स्क्रीनवरती नंबर मिळूनच जाणार. तर मित्रांनो, धन्यवाद पर व्हिडिओ वॉच केल्याबद्दल.